नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मस्त खुसखुशीत कुरकुरीत डिझाईनवाले वाफेचे पापड बनवून दाखवणार आहे. 100% सोप्या पद्धतीने जे नवशिके असतील ते सुद्धा पहिल्या वेळेस न चुकता ही पापडाची रेसिपी सहज बनवतील. तर सर्वात प्रथम आपल्याला इथं मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जाड किंवा बारीक रवा घ्यायचा आहे. आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 150 ग्राम इतका रवा आहे. आता हे वाफेचे पापड वाफ दिल्यानंतर फाटू नये किंवा त्याला भेगा पडू नये त्यासाठी आपल्याला 2 ते 3 चमचे मैदा वापरायचा आहे. शिवाय मैद्याने कुरकुरीतपणाही चांगला येतो. पोहे खायच्या चमच्याने आपल्याला 3 चमचे किंवा 2 चमचे मैदा वापरायचा आहे. आणि ह्या दोन्ही जिन्नसांना रवा आणि मैद्याला शक्य असेल तितकं आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, रवा आणि मैद्याला एकत्र करून असं एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. जमेल तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला पाणी वापरून बॅटर तयार करायचं आहे, म्हणजे आपल्याला जास्त मेहनत करायची गरज पडणार नाही. इथे मी ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्या वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. अगोदर 1 वाटी टाकलेलं, ही दुसरी वाटी. मिक्सरमध्ये बॅटर बनवायचं कारण की आपण भांड्यामध्ये बॅटर बनवलं की ह्याला गाठी जास्त पडणार, रव्याला गाठी जास्त पडतात. मिक्सरमध्ये आपण बॅटर बनवलं तर एकदम गुळगुळीत सुद्धा होणार आणि गाठी सुद्धा चांगल्या प्रकारे मोडल्या जातील. म्हणून आपल्याला मिक्सरमध्ये बॅटर तयार करायचं आहे. आणखीन पाणी लागू शकते, ते आपण पुढे बघू भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेतल्यावर. मिक्सरला बॅटर वाटून झालं की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला बॅटर ह्याच्यापेक्षा पातळ पाहिजे, पण अगोदरच मिक्सरला आपण जास्त पाणी नाही वापरायचं. प्रमाणापेक्षा जास्त पाणी वापरलं की बॅटर चुकण्याची जास्त शक्यता आहे आणि बॅटर चुकलं की पापड ही 100% चुकणार. म्हणून अगोदर आपल्याला 2 वाट्या पाणी वापरायचं आहे आणि असं गुळगुळीत बॅटर अगोदर तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी 1 चमचा कांद्याचे बी वापरायचे आहे, म्हणजेच की कलोंजी वापरायचे आहे. तुमच्याकडे कलोंजी नसेल, कांद्याचं बी नसेल, 1 चमचा ओवा किंवा 1 चमचा जिरे वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि पापड खुसखुशीत आणि चौपट फुलण्यासाठी इथे आपल्याला अर्धा ते 1 चमचा पापडखार वापरायचा आहे. पापडखार नाही वापरायचा असतील तर तुम्ही पाव ते अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरू शकता. पण खाण्याचा सोडा वापरल्याने तेलामध्ये पापड तळताना काळे पडण्याची जास्त शक्यता असते, म्हणून पापडखार पापड बनवताना वापरणं जास्त महत्त्वाचं आहे. आता इथे मी अर्धी वाटी पाणी वापरत आहे आणि चांगल्या प्रकारे ह्या बॅटरला ढवळून घेत आहे, जेणेकरून सर्व जिन्नस एकजीव सुद्धा होईल आणि पाण्याचं प्रमाण सुद्धा आपल्याला कळेल की आणखीन पाणी लागणार की बस झालं इतकंच पाणी. चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्या. मराठवाड्यामध्ये रुखवतसाठी असे डिझाईनचे पापड बनवले जातात. भरपूर ठिकाणी सुद्धा लग्नामध्ये रुखवतसाठी असे डिझाईनचे पापड बनवले जातात. म्हणजे असे नाही, ह्याच्यापेक्षा अवघड पद्धतीने डिझाईनवाले पापड बनवले जातात, खारुड्या बनवले जातात, खुरड्या बनवले जातात, पण मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने डिझाईनवाले पापड बनवून दाखवत आहे. स्पेशली मराठवाड्यामध्ये लग्नामध्ये रुखवतसाठी हे पापड बनवले जातात. मंडळी, अगोदर मिक्सरमध्ये आपण 2 वाटी पाणी वापरलं होतं आणि त्यानंतर अर्धी वाटी आपण पाणी वापरलेलं आहे. म्हणजेच की 1 वाटी रव्यासाठी अडीच वाटी पाणी आपल्याला लागलेलं आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने तुम्ही कोणत्याही भांड्याने रवा मोजून घेणार तर त्याच भांड्याने तुम्हाला पाणी वापरायचं आहे अडीच पट. तर इथे पाहू शकता इतकी कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि तुम्हाला बॅटर अचूक झालं आहे की नाही कसं ओळखायचं, अशी रेस ओढायची आहे. असं चमच्याच्या पाठी रेस ओढली, रेसमध्ये पाहू शकता अजिबात बॅटर आलेला नाही ना बॅटर दाणेदार झालेला आहे, एकदम गुळगुळीत झालेला आहे. म्हणजे परफेक्ट प्रमाणामध्ये बॅटर तयार झालेलं आहे. आणि तुम्ही मराठवाड्यामध्ये राहत असाल आणि असे डिझाईनचे पापड कोण कोण बनवत असेल नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि रेसिपी जरा तरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे आपल्याला गुळगुळीत आणि पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याला एक 7 ते 8 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे फुलायला पाहिजे आणि सेट व्हायला पाहिजे. आता आपल्याला दुसरं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एक पातळ बॅटर बनवलं रव्याचं. आता इथे आपल्याला तांदळाचं बॅटर बनवायचं आहे. मोठ्याशा भांड्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे बॅटर आपल्याला घट्ट बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला इथे थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि एकदम गुळगुळीत करून घ्यायचं आहे. अजिबात ह्याच्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजे, म्हणून थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. एकदाच जास्त पाणी मिक्स करून पातळ बनवू नका, घट्टसर आपल्याला बॅटर पाहिजे. हे बॅटर बनवताना मीठ नाही वापरलं तरी चालेल. आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट पाहिजे, ह्यापेक्षा थोडीशी पातळ पाहिजे, पण आता सध्या तरी इतकीच घट्ट पाहिजे. आता आपल्याला ह्याचे 3 भाग करायचे आहेत. अशा वाट्या घ्यायच्या आहेत आणि ह्याच्यामध्ये 2-2 चमचे आपल्याला बॅटर काढून घ्यायचं आहे. असं वाटीमध्ये मी संपूर्ण बॅटर काढून 3 समान भाग केलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला रंग मिसळायचा आहे. इथे मी फूड कलर अगोदरच तयार करून ठेवलेले आहे. फूड कलरमध्ये इथे मी पाव चमचा पाणी वापरलेला आहे. प्रत्येक फूड कलरमध्ये लाल, पिवळा आणि हिरवा फूड कलर घेतलेला आहे. तुम्ही कोणतेही 2 फूड कलर घेतले तरी चालतील. असं सर्वांमध्ये आपल्याला थोडंसं फूड कलर टाकायचं आहे, म्हणजे पातळ सुद्धा होणार हे. म्हणजे आता सध्या तरी घट्ट कन्सिस्टन्सी आहे, थोडंसं पातळ पाहिजे, मी अगोदरच बोललेलं आहे तुम्हाला. असं फूड कलर टाकलं की थोडंसं पातळ होईल आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि रंग एकदम चांगला उठून दिसायला पाहिजे. तर इथे पाहू शकता मंडळी, तिन्ही फूड कलर मी मिक्स करून घेतलेला आहे असं पिठामध्ये. आणि पिवळा रंगच वापरायचा बरं का, नाहीतर तुम्ही हळद वापरणार, कारण की पापडखारमध्ये हळद वापरला किंवा सोड्यामध्ये हळद वापरला, पापड वाफवताना लाल लाल स्पॉट नक्की तयार होणार. म्हणून इथे हळद नाही वापरायचं, फूड रंग वापरायचं किंवा हे 2 रंग वापरला तरी चालेल. तर इथे आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासमध्ये आपल्याला असं प्लास्टिक ठेवायचं आहे. आपल्याला प्लास्टिक एकदम पातळ पाहिजे, नाहीतर तुमच्याकडे असं दुधाची थैली असेल ती सुद्धा चालेल. आता ह्या प्लास्टिकमध्ये आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. तुम्ही मेहंदीचे कोन बनवले असणार किंवा रेडीमेड मेहंदीचं कोन असतं ना, तसंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. असं प्रत्येक थैलीमध्ये कलरफुल बॅटर आपल्याला काढून घ्यायचे आहे.
तर मंडळी इथे आपल्याला फूड रंगाचे असे मेहंदीच्या कोनसारखे कोन तयार करून घ्यायचे आहे आणि पाठीमागे असं लब्बरने टाईट करायचं आहे. जास्त टाईट करू नका, म्हणजे जास्त घट्ट आवळलं की हे फाटण्याची जास्त शक्यता आहे, कारण की प्लास्टिक एकदम पातळ आहे. 8 ते 10 मिनिटं झाली आहेत. बॅटर ही चांगल्या प्रकारे सेट झालं असेल. रवा भिजल्यानंतर त्याला 10 मिनिटं रेस्ट दिलं तर मस्तपैकी सेट होतो आणि रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. पाहू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यापेक्षा पातळ करू नका ना यापेक्षा जाड करायचं आहे. आता इथे असे 2 प्लेट घ्यायचे आहे आणि ह्याला तेल अजिबात लावायची गरज नाही, एक थेंब सुद्धा तेल लावायचं नाही आणि एक एक पळी बॅटर सोडायचं आहे दोन्ही प्लेटमध्ये आणि चांगल्या प्रकारे ह्याला पसरवून घ्यायचं आहे. पातळ थर पसरवायचा आहे, जास्त जाड थर पसरवायचं नाही. असं पसरवून झालेलं आहे आणि जास्त बॅटर पडलं असेल तर हे असं ओतून काढायचं आहे आणि ह्या बॅटरला सुद्धा असं पसरवून घेऊ. आता मी तुम्हाला 2 कलरचे हे रंगीत पापड बनवून दाखवतो. अगोदर पिवळा रंग वापरतो आणि ह्या कोनला आपल्याला थोडंसं कट करायचं आहे. जास्त मोठा होल करू नका, एकदम बारीक होल करा आणि मध्यभागी असं मी गोल आकार देणार आहे. पाहू शकता असं हलक्या हाताने असं गोल आकार द्यायचा आहे. दिसायला जितके चांगले दिसतात तितकेच खाण्यासाठी एकदम खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे, वर्षभर टिकणारे हे पापड आहेत. पाहू शकता मंडळी काय मस्त दिसत आहे. अशी डिझाईन काढायची आहे. तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार कशी डिझाईन काढू शकता. आता ह्या प्लेटमध्ये मी हिरवा रंग देतो, असाच देतो सेम, एकदम गोल आकार, वर्तुळासारखा गोल करायचा, एकदम सोपा आकार आहे. तुम्ही दुसरा कोणता आकार द्यायला जाऊ नका, तो अवघड वाटेल तुम्हाला. आणि जास्त गॅप ठेवायचा, एक अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा आहे. झाले ना झटपट पापड. आता मी तुम्हाला ह्याला फटाफट वाफवून दाखवतो. इथे अगोदरच अशी तयारी करून ठेवायची आहे. पॅनमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम व्हायला पाहिजे. पाणी गरम झालं की ह्यामध्ये असं रिंग स्टँड ठेवायचं किंवा वाटी ठेवा. मग ह्यामध्ये अशी एक प्लेट ठेवायची आहे आणि झाकण लावायचं आहे. गॅस फास्ट करायचा आहे. 2 मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त स्टीम दिला तर त्याला भेगा पडतील. 1.5 ते 2 मिनिटं झाली तर झाकण काढू, प्लेटला अगोदर बाहेर काढू. ह्याला डिमोल्ड करण्याची पद्धत सुद्धा एकदम सोपी आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल. या प्लेटला बाहेर काढायचं आहे आणि लगेच आपल्याला दुसरी प्लेट ठेवायची आहे. पुन्हा झाकण लावायचं आहे. 2 मिनिटापर्यंत अशाच पद्धतीने सर्व पापड वाफवून घ्यायचा आहे आणि याला 2 मिनिटापर्यंत वाफवून घेऊ. तर मंडळी पापड डिमोल्ड करण्यासाठी आपल्याला मोठ्याशा परातीमध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घ्या आणि ही प्लेट ह्या पाण्यामध्ये सोडायची आहे आणि अशी सुई घ्यायची आहे आणि ह्याच्याने असं कडं मोकळी करायची आहे. असं कडं मोकळी केल्याने काय होतं माहिती आहे काय, त्या पापडामध्ये खालतून पाणी जातं, मग ते पापड आपोआप डिमोल्ड होतात, अजिबात तेल लावायची गरज पडत नाही. आणि अगोदरच असं मी प्लास्टिक पसरवून ठेवलेलं आहे. पाहू शकता काय हलक्या हाताने निघालेलं आहे आणि अजिबात हे फाटले नाही ना कुठून भेगा पडलेले आहेत. हे पहा, असं प्लास्टिकवर पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता, तुम्हाला झूम करून दाखवतो, हे पाहू शकता. आता दुसरा सुद्धा प्लेट असंच मी डिमोल्ड करून घेतो. आणि अशाच पद्धतीने तुम्ही पापड बनवत असाल तर एकदम सोपी पद्धत आहे डिमोल्ड करायची. पाण्यामध्ये असे प्लेट ठेवायचे आहे आणि असं सुईने तुम्हाला डिमोल्ड करायचं आहे. आणि सर्व पापड मी वाफवून असं प्लास्टिकवर पसरवून घेतो, मग तुम्हाला पुढची कृती दाखवतो.
तर मंडळी, 1 वाटी रवा वापरून 41 वाफेचे कलरफुल पापड तयार झालेले आहेत. तुमच्याकडे उन्हामध्ये सुकवायची सोय असेल तर 6 ते 7 तासामध्ये चांगले कडकडीत सुकले जातात. आणि मी ह्याला पंख्याखाली 2 दिवसापर्यंत उलटून पालटून सुकवणार आहे आणि मगच तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे.
तर मंडळी, ह्या पापडांना मी घरामध्येच 2 दिवस सुकवलेलं आहे आणि पाहू शकता शायनिंग काय मस्त आलेली आहे. खालच्या बाजूने शायनिंग नाही आलेली, ज्या बाजूने आपण प्लास्टिकवर पसरवलं होतं हे पापड त्या बाजूने शायनिंग नाही आलेली, वरच्या बाजूने मस्त शायनिंग येते असे पापडाला आणि मस्त कडकडीत सुकतात पंख्याखालीही 2 दिवस. जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, तुमच्याकडे उन्हामध्ये सुकवायची सोय असेल तर 6 ते 7 तासामध्ये किंवा 5 तासामध्ये सुद्धा हे पापड चांगले सुकले जातात. तर मंडळी, आता मी तुम्हाला ह्याला तळून सुद्धा दाखवतो.
मंडळी, पापड तळताना तेल आपल्याला कडकडीत गरम पाहिजे, हलकासा धूर निघायला पाहिजे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम नसेल तर पापड टाकले तर अजिबात फुलणार नाही, उलट त्याला तेल पकडणार. म्हणून तेल अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थितपणे गरम झालं की मी तुम्हाला एक पापड तळून दाखवतो. मंडळी, हा पॅन भरपूर मोठा आहे, पॅन पूर्ण भरून जातो इतक्या प्रमाणामध्ये हे पापड फुलतात. पाहू शकता मंडळी, आता याला लगेच उलटून घ्यायचा आहे आणि असा दाब द्यायचा आहे. पाहिलं ना मंडळी, पूर्ण कढई भरून हे पापड झालेले आहेत आणि मस्त असा रिझल्ट आलेला आहे. एकदम खुसखुशीत हे पापड तयार झालेले आहेत. जास्त वेळ याला तळून घ्यायचं नाही, 4 ते 5 सेकंदापर्यंतच आपल्याला उलटून पालटून तळून घ्यायचं आहे. आता याला बाहेर काढतो आणि दुसरा पापड सुद्धा तुम्हाला तळून दाखवतो. लगेच याला उलटून घ्यायचं आहे, लगेच घ्यायचं बरं का, पांढरे शुभ्र राहतात लगेच घेतल्यावर, नाहीतर थोडा वेळ तुम्ही घेतला तर हे काळे पडतील. आणि याला बाजूला काढून ठेवतो.
तर मंडळी, मला जितके हवे होते पापड तितके मी तळून घेतलेले आहे. तळल्यानंतर आपण पाहू शकता ह्याची साईज 7 ते 8 पटीने वाढलेले आहेत. मी तर बोलून त्यापेक्षा जास्त वाढलेले आहेत. आणि हे तळण्याच्या अगोदरचे हे पहा, दोन्ही पापड मी तुम्हाला दाखवतो. ह्याची साईज पहा आणि ह्याची साईज पहा. दिसायला जितके भन्नाट दिसतात आणि एकदम डिझाईनदार दिसतात तितकेच खाण्यासाठी एकदम चविष्ट आणि एकदम लुसलुशीत, तोंडात ठेवताच विरघळणारे. हे पहा, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर मंडळी, हे डिझाईनवाले पापड कसे वाटले तुम्हाला नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.